51 प्रकारचे खाद्य खातो.
तात्या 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 मत चालत.
नमस्कार, कुठं आहे साप? नमस्कार दादा. तर मित्रांनो बघा, सकाळ सकाळची वेळ आहे, यांना खूप प्रतीक्षा करावी लागली. बघा, बिना आंघोळीच्या अगोदर मला कॉल आलेला होता, पण बघा आंघोळ करून नंतर आपण रेस्क्यूसाठी आलेलो आहे. दादा, नाव काय आपलं? अशोक दादा मुरलीधर खरे, खैरे, गाव एक रुखा. बघा, वणीपासून 15-16 किलोमीटरच्या अंतरावर आपण आलेलो आहे आणि मळ्याची वस्ती आहे. तर बघूया, त्यांच्याकडे एक इथं टोकरा आहे, टोकरामध्ये एक साप गेलेला आहे. तर बघू शकताय, आपण योग्य अशी काळजी घेऊन सुरक्षितता बाळगून हा साप रेस्क्यू करणार आहे आणि पकडल्यानंतर नक्की तुम्हाला त्या सापाबद्दल माहिती सांगणार आहे. चला रेस्क्यूकडे. तर मित्रांनो बघा, खूप असे बांबू आहेत. बघा, अडचणीच्या ठिकाणी साप पकडताना खूप अशी काळजी घ्यावी आणि बघा, जोपर्यंत साप दिसत नाही तोपर्यंत बघा सर्पमित्राला सुद्धा खूप मोठा असा धोका असतो, म्हणून खूप अशी काळजी घ्यावी.
हे धर पटपट घ्या बांबू आवरा ना.
लगेच रील.
थोडी तिथं वरून मारा, थोडी टाईट करा, थोडी उंच होईल.
तोडायचं काही काम नाही.
काढणार ना तुझे गळ्यात घालून फोटो फोटो काढायला येतो.
ते काय नाही ना, अरे तो हे झालं का मला ना ते बाहेर घ्यायचे लाकडं थोडे बहुत मोठं पाड घ्यायचे
बाप ताट्या. ये माझ्याच ये वळून.
तात्या बाय, तात्या बाय, तात्या बाय, तात्या बाय. हे, हो, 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 हा, हा.
या घ्या, घ्या ओढून तिकडे.
तो आता इकडे घ्या.
तात्या, हा, हा. तात्या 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 मत चालत.
लांब जाऊ दे, लांब इकडे आणा आपल्याकडे.
त्याला मदत नाही.
त्याला काहीच नाही.
आपण हे बांबू होते बाजूला केल्यानंतर बघा, आपल्याला हलक्याच्या स्वरूपात इथं साप दिसलेला आहे. तर बघूया आपण खूप अशी काळजी घेऊन साप रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू. बघा, इथं बसलेला आहे. तर बघा, आपल्याला इतके बांबू काढावे लागले असते, पण बघा आपण निम्मे बांबू काढल्यानंतर आपल्याला साप दिसलेला आहे. आणि संपूर्ण व्हिडिओ माझी बघा, ही शिवरात्रीची कन्या, मोठी कन्या ही कॅमेऱ्यामध्ये कैद करणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
Oh my God. किती ताकद लावून राहिलं पुढं.
काय हे घेऊ का हो? सरळ रेट वाढायला.
चला घ्या थोडी.
फोन करतो 5-10
काढून घ्यायचे का? वडून घ्या थोडी.
घ्या रे.
बरं काय ना तिकडे.
हा.
वडा वडा.
थांबा, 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 थांबा.
अरे काढ, घाबरू नको, मी बाजूला आहे.
तर मित्रांनो बघा, हे जे बांबू आहेत, बांबू मध्ये आतमध्ये निम्मी जाऊन निम्मी अटकून बसलेली आहे. तर बघा, आपण बांबू हळूहळू बाजूला करून बघा, योग्य अशी काळजी घेऊन हे साप काढण्याचा प्रयत्न करतो. धर ना मग थोडं. बघा, बाहेर आपोआप आलेली आहे मोकळी केल्यानंतर. तर चला, थोडं मोकळ्या वातावरणात घेऊन जाऊ. तर मित्रांनो बघा, आपण जो साप बघताय इंडियन रॅट स्नेक बघा, धामण जातीचा साप आहे. हा साप पूर्णपणे बिनविषारी असतो, पण बघा याची साईज बघा, खूप अशी साईज बघून खूप लोक घाबरत असतात. तर मित्रांनो बघा, हा जो साप आहे खूप चपळ आणि खूप भित्रा असतो. या सापाचं आवडीचं खाद्य हे उंदीर, बेडूक किंवा छोटे छोटे पक्षी, पाली. बघा, हा साप जवळजवळ 41 प्रकारचे अन्न त्याचं भक्ष्य खाऊ शकतो. बघा, आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही की 41, 51 प्रकारचे खाद्य खातो हा साप. बघा, आणि एक शेतकऱ्याची एक शंका आहे की बघा, हा जो साप आहे जे गाई म्हशींना पिळा मारतो आणि त्याचं दूध पितो. तर बघा मित्रांनो, असं काही एक नाही, कोणताही साप हा दूध पित नाही. बघा तुम्ही त्याची साईज बघा, आवड हवी असं रूप आहे, खूप मोठी साईज आहे. तर बघा, आपण या धामण सापाचे जे सहा प्रकार असतात ते आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवरती टाकत आहे. आणि बघा, धामण सापाचं जे वैशिष्ट्य आहे, राहणं, खाणं, मान, अंडी, पिल्ले कसे काय देतो बघा, त्याचं खाद्य पूर्ण आपण फोटोद्वारे तुम्हाला माहिती टाकत आहे. तर बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय विषारी, बिनविषारी, निमविषारी असा कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा खूप मोठा धोका होऊ शकतो.
मित्रांनो बघा, कोणताही साप चावला तरी दवाखान्यात जावंच लागतं, इंजेक्शन घ्यावंच लागतं. तर बघा, या सापाबद्दल आपण अगोदर पण माहिती दिलेलीच आहे. तर बघा, आपण आता याला योग्य अशी काळजी घेऊन बघा एका पिशवीमध्ये टाकणार आहे आणि बघा काही वेळातच आपण आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, साप हा एक निसर्गाचाच घटक आहे, पण बघा निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप हे निवाऱ्यासाठी आपल्या घराच्या आसपास येत असतात.
तोंड मध्ये घाला होता.
तर बघा मित्रांनो, आपण खूप अशी काळजी आणि मेहनत घेऊन बघा हा साप बांबूमधून रेस्क्यू केलेला आहे आणि योग्य प्रकारे एका कापडी पिशवीत टाकले. आणि बघा काही वेळातच बघा आपण आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने जंगलामध्ये रिलीज करू. मित्रांनो, तोपर्यंत व्हिडिओ तुम्हाला वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि नवीन पाहत असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून बेलचं बटन पण ऑल करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटेल. जाऊया जंगलाकडे रिलीजसाठी. तर मित्रांनो बघा, आपण काही वेळापूर्वी बघा एका टोकरांमध्ये एक खूप मोठा इंडियन रॅट स्नेक रेस्क्यू केलेला होता. बघा, सोडण्यासाठी पूर्णपणे आवाढव्य असं जंगल आहे, पूर्णपणे फॉरेस्ट एरिया आहे. तर बघा या जंगलाच्या दिशेने सोडत आहे तो. बघा जंगलाच्या दिशेने सुरक्षित गेलेला आहे. तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.